सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली news network.
Sangli कॉलेज कॉर्नर ते मारुती गाडे चौक मेहता हॉस्पिटल रस्त्याच्या डांबरीकरणास माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते सुरुवात. सांगली वॉर्ड क्रमांक दहा मधील बहुचर्चित कॉलेज कॉर्नर ते मारुती गाडे चौक मेहता हॉस्पिटल या मार्गाच्या डांबरीकरणास आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते सुरुवात करण्यात आली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नागरी विकास योजनेअंतर्गत सदरच्या रस्त्यासाठी माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांच्या मागणीनुसार आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल नागरिकांच्या वतीनं आमदार सुधीरदादा गाडगीळ यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जगन्नाथ ठोकळे, अनारकली कुरणे, छायाताई सरवदे, मनोज उर्फ आशिष गाडे, अर्जुन मजले, अरुण आठवले, संग्राम घोरपडे, जमीर कुरणे, संतोष सरवदे, राजेंद्र मुळीक, बाबूभाई पटेल, सूरज पवार, रणजित सावंत, उत्तम महारगुडे, प्रियानंद कांबळे, अरुण धनवडे, राहुल हातगिने, संतोष वनमाने, सचिन ऐवळे, अजय उबाळे, शहेनशहा मकानदार, शंकर कांबळे, गणपती चौडीकर, सुरेश गलांडे, रणधीर कांबळे, गजानन गस्ते, धनेश कातगडे, रामभाऊ चितळे, मनीष कोठारी, राजू गस्ते, रावसाहेब कोळी मामा, नीताताई कांबळे, शंकर आवळे, अप्पा नरुटे, धोंडीराम कदम, नितीन जाधव, हनुमंत कतनाळे, सचिन जाधव, शशिकांत माळी, अप्पा नरोटे, नागराज शेट्टी, नितीन जाधव यांच्यासह परिसरातील अन्य मान्यवर व भाजपा आरपीआयचे पदाधिकारी उपस्थित होते. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.